काल Walmik Karad यांच्यावरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर मात्र Walmik Karad यांच्या पत्नी आणि आई यांनी बीडच्या परळीमधील पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यामध्ये वाल्मिक कराडच्या पत्नी म्हणाल्या, माझ्या पतीला जाणून बुजून फसवलं जात आहे. यामध्ये सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, manoj jarange आणि बीडचे खासदार बजरंग सोनवणे या सर्वांचा हात आहे. पण वाल्मिक कराडच्या पत्नी ज्या बोलताय ते शब्द ऐकून आपल्याला विचार पडेल, या महिला जरा विचार करून बोलतायत की नाही, की जे मनात आलंय ते बोलतायत. त्यांच्या हातामध्ये एक चिठ्ठी आहे आणि त्या चिठ्ठीवरती हे सर्व वाचून सांगतायत. आता ही चिठ्ठी यांना कोणी दिली, यांच्याकडे ही डिटेल्स कुठून आली आणि त्या अधिकाऱ्यांचे नाव कुठून आले आपल्याला त्याबद्दल माहीत नाही. पण Walmik Karad यांच्या पत्नी बोलताना असे काही शब्द बोललेत जे या घटनेशी मेळ खात नाहीत. जसं की त्यांच्या पत्नी म्हणतायत, माझे पती म्हणजे Walmik Karad हे परळी सोडून दुसरीकडे कुठेही गेले नाही, तर पुण्यामध्ये वाल्मिक कराडची एवढी मोठी प्रॉपर्टी आली कुठून? त्याशिवाय वाल्मिक कराडच्या आई आणि त्यांच्या पत्नी म्हणतात, आमचा पोरगा म्हणजे Walmik Karad नेहमी दुसऱ्यांना मदत करतो, तो दुसऱ्यांना काय मारणार. पण त्यांच्या पत्नी हे विसरल्या, काही दिवसा अगोदर त्यांचाच मुलगा सुशील कराड म्हणजे वाल्मिक कराडचा मुलगा यांनी एका कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवून धमकवलं, त्यांच्या गाड्या जप्त केल्या, त्यांच्या घरामध्ये घुसून त्या पीडित कुटुंबातील मुलीला मारहाण केली. एवढंच नाही तर त्यांचे सोने विकून त्यांचे पैसे देखील घेतले. जेव्हा सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली तेव्हा त्यांच्या पत्नी किंवा आई यांनी एकही शब्द काढला नाही आणि वरून आज म्हणताय मस्साजोगमध्ये जो व्यक्ती मेलाय त्याच्याबद्दल माझ्या नवऱ्याला फसवलं जात आहे. बोलताना त्यांनी हे शब्द काढले नाही, बीडचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करणार नाही. पहा अगोदर वाल्मिक कराडच्या पत्नी नेमकं काय म्हणाल्या, कोणावरती काय आरोप लावलेत.
आणि ते जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा की जातीवाद करून जातीवाद करून त्याला तो कसा एक एक प्रकारचा समाजकंटकच आहे तो, त्याच्यावर तोच आरोप दाखल तुम्ही करा. सामाजिक जे स- समाजामध्ये जो तेढ निर्माण करतो ना, तो सामाजिक कंटकच असतो तो, त्याच्यावर ते आरोप सिद्ध करा, त्याच्यावर ते गुन्हे दाखल करत असले त्या माणसावर त्या.
हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते, ते बाहेरगावी देवस्थानावर मध्ये होते. तेव्हा ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा आपले जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले, हे आमच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले, हा हा जो विषय आहे तो ह्या marathi समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे बघा, मी तुमची माती करेल म्हणून. जर तुम्ही पत्रकार असेल, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल, ते त्यांनी चालू केलेलं आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणेचं बजरंग सोनवणेंनी आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले, जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी झाल्या, इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात. ही एक धम-, धमकी दिलेली गोष्ट, ही एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियानी जेव्हा एस I T चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना एस I T मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जातोय. आता जे एस I T चे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या I S I officer आहेत, I S officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एस I टीच्या अधिकारामध्ये. त्या शीतल त्या शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते. परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते, कुठले, आष्टीचे. म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांचंच इथं मनमानी चालू आहे. धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय. जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते. आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले. आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे. बजरंग सोनवणेंना सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे. हे सर्व सहाय्य करताना धसांना Walmik Karad हे हवे होते, पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना ज्या त्यांच्या काही इच्छा होत्या, त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत. आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी, त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे हे राजकीय हेतू हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे. पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली दमानियाची ऐकून पूर्ण एस I T ची टीम बदलली, तशी माझी सुद्धा आज मुख्य मुख्यमंत्र्यांना
बसवराज तेलीची बदली, बसवराज तेलीची बदली,
मुख्यमंत्र्यांना
एसआयटी चे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे धसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज एस I टीच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं.
कुणाचेच नातेवाईक नको तिथं. तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि त्या एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज एस I T चे लोक आहेत किंवा जीसीआयडी चे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की एस I T चे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे. आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देतोय की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत.
बसवराज
आज आज आम्हाला आज आम्हाला सीएम साहेबांनी किंवा आपल्या बीडचे एस पी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा, आमची एवढी इच्छा आहे.
बसवराज तेली यांच्याशिवाय आणखी कोणत्या अधिकाऱ्यांवर तुमचा आक्षेप आहे?
त्यांनी त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये राहूच नाही, त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा. त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच आहे ते आम्हाला ते का तर ते पूर्ण त्यांचं पूर्ण. आणि परत एक दुसरी गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सीडीआर काढायची फार हौस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे, तर तुम्ही सुद्धा तेलींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसाचे काही संपर्क आहेत का ते सीडीआर काढा, म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन एसआयटी ला किती गेले आणि एसआयटी चे फोन धसांना किती आले ते ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही. फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये. त्या समाजाला पूर्ण पूर्ण कथा आपला हा वंजारी समाज फक्त परळी पुरता मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं, आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले आहे. माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेले ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं, त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केले हे तात्काळ त्यांनी थांबवावं, एवढीच आमची इच्छा आहे. आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण यातना जवळ जोडतोय. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल नाही, काहीच काहीच नाही. मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय?
जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेतायत, त्यांना त्या चौकशीसाठी अडवतायत, हे कुठला प्रकार आहे? त्यांची ओळख नाही, त्यांचा काही संदर्भ नाही, ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या ठिकाणी मर्डर होतो आणि त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडताय, ही ही कुठली पद्धत आहे? का का जोडताय? फक्त सुरेश धसच्या सांगण्यावरून हे केलं जाते आणि त्याच्या मागे सुरेश धसचं सर्वात मोठं कारण म्हणजे हे आमचे दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय, आमच्या समाजाला संपवायचंय, हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे. हे सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं. आता त्यांच्याशिवाय तर मी कुणाला दाद मागू शकत नाही. आता जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील, व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील, एवढीच माझी इच्छा आहे.
अन्नाबद्दल वाईट बोललेला आम्ही सहन करणार नाही.
आ? आजच्या आंदोलनाच्या मागण्या तेच होत्या की जे चुकीचं आज आज माझ्या आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती, आज माझ्या मिस्टरांना एमसीआर मिळून आज जमानत झाली असती, आज त्यांच्यावर खंडणीचा खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा एमसीआर भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती. तर आज आम्हाला तीनशे दोन तीनशे दोन मध्ये चौकशी करायची, तीनशे दोन चा आमचा काही संबंधच नाही ना, आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना. मग आता चौकशी करायची म्हणून जर तुम्ही थांबून धरता म्हणजे कोणाच्या सांगण्यावर थांबून धरता? नाहीच आहे ना. मग एसआयटी म्हणते ना आम्हाला तीनशे दोनची चौकशी करायची, मग तुम्ही पंधरा दिवस का केली नाही चौकशी? पंधरा दिवस केली का चौकशी तुम्ही एसआयटी ची, आपलं तीनशे दोनची? तुम्हाला आधी चान्स होता ना पंधरा दिवस चौकशी, त्यावेळेला तुम्ही काहीच केलं नाही. आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना. मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा जर एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचं आणि चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करून जर तुम्ही त्या चौकशीमध्ये ह्याचे त्याचे वाडे वेकडे वेडे वाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये, तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही.
या, या संदर्भामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांना फोनवर काय बोललात का किंवा गृहमंत्र्यांसोबत काय बोलणं झालंय, इतर कोणत्या नेत्यांसोबत काय बोलणं झालंय तुमचं?
नाही, फोनवर काही बोलणं झाले नाही, नाही आमचं दुसऱ्या कुठल्या नेत्यासोबत बोलणं झालेलं नाही. पण आता अशी इच्छा आहे की आमचं मागणं आम्ही आमच्या नेत्याकडे मागणार आहोत, आमच्या नेत्यालाच आम्ही आमची दाद मागणार आहोत. सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं, त्याच्याशिवाय काय नाही. का तर शेवटी हे शेवटी सगळे जर महायुतीचेच आहेत आणि आम्ही त्यांचंच काम केलेलं आहे. आता त्यांच्याशिवाय तर आम्हाला कुणा पर्यायच नाही, त्यांच्याशिवाय आम्ही त्यांच्याकडेच मागणं मागणार. तर माझं एवढंच मागणं आहे की आम्ही पूर्ण दाद ही सीएम साहेबांनाच मागणार की ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनाकारण अडकवू नका. तुमचं राजकारण जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही तिकडं करा, आम्हाला त्या राजकारण काही घेणं देणं नाही किंवा काय नाही. माझा नवरा हा प्रामाणिकपणे तुमच्या युतीमध्ये असल्यामुळे सगळ्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आता तुमच्या राजकारणासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचं बळी ह्याच्यामध्ये घेऊ नका. तुम्हाला काय करायचंय ते राजकारण तुम्ही तुमचं तिकडे मुंबईमध्ये बसून करा, नाही तर तिकडे त्या केसमध्ये बसून करा, पण माझ्या नवऱ्याचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये. त्यानं फक्त प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं आहे, तुमचे माणसं बहुमतानं निवडून आणलेले आहेत.
आणि त्याचं फळ म्हणून आज आम्हाला छोटे आम्ही छोटा समाज असल्यामुळे आज आम्हाला सरकारनं दोन मंत्री सुद्धा दिलेले आहेत. आणि त्याचं जळवणूक होणे, त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकाला जर तुम्ही त्रास देत असाल तर ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. हे बरोबर नाही. हे तळतळाट तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून, पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे काही तपास करायचे ते तुम्ही तपास करा. तुमची माती तेच की तुमची माती झाली, तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगाम स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे तुमची मनमानी चालू आहे. हे गुन्हे दाखल कर, त्याच्यावर ते गुन्हे दाखल कर, कुठून नाही कुठून धागा दोरा जुळायचा. माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध आहे. अरे तुमचे शंभर लोकांना फोन असतात ना, ते काय सांगून करून कुठले गुन्हे येतात? स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करेल तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून? आज तो कुणाचाही कोणी आज इथं एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं की अण्णांनी कोणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेत आणि अण्णांनी त्यांचं काम केलेलं नाही. आज एक एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष रूपा स्वरूपामध्ये असेल त्यांनी काम केलेले आणि त्याचा संदर्भ जर जोडून तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही ते गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत, ही किती चुकीचं आहे. हे कोण सांगतंय तुम्हाला? तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय, मोठ्या अधिकाऱ्याला म्हणायला लावताय आणि आम्हाला गुंतवताय त्याच्यामध्ये. हे फार चुकीचं आहे, हे थांबायला पाहिजे. हे माझं सीएम साहेबाला कळकळीचं विनंती की हे थांबवा.
पंतप्रधानांचा दौरा आहे, भाजपचे आमदार, महायुतीच्या आमदारांशी संवाद देखील आहे. काय असणार एकंदर स्वरूप?
आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण असणार आहे आमच्या. आतापर्यंत फक्त सभेमध्ये आणि सभेच्या स्टेजवरती सुद्धा संधी मिळाली, परंतु ते अंतर आमचं खूप मोठं असायचं.
हम्म. हो.
मोदी साहेबांच्या बरोबरचं अंतर खूप मोठं असायचं, परंतु आता हे अंतर एकदम कमी होणार आहे.
हम्म.
नेक टू नेक त्या ठिकाणी बोलता येणार आहे आणि प्रत्येक आमदारांना ठराविक वेळ दिला जाणार आहे आणि त्या सगळ्यांमध्ये आपल्या जीवनामध्ये सद्यस्थितीमध्ये को केंद्र सरकारने काय काय केलं पाहिजे, केंद्राने कोणते बदल केले पाहिजेत किंवा सर्व जनतेचं जीवन सुसह्य कसं होईल या दृष्टीने आणि अंत्योदयाची जी कल्पना ही पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी मांडलेली होती ती जनतेपर्यंत पाठविण्यासाठी जे काय बोलता येईल ते आम्ही तिथे बोलू.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म. हम्म. आमदार Suresh Dhas काय मांडणार आहेत पंतप्रधानांच्या समोर?
मी Food and Drugs Adulteration Act nineteen fifty four, त्याच्यानंतर एकही अमेंडमेंट या कायद्यात झाली नाही.
हम्म.
दोन हजार सहाला स्वर्गीय मनमोहन सिंग पंतप्रधान असताना हा कायदा झाला आणि दोन हजार अकरा पासून लागू झाला, परंतु आजपर्यंत देशामध्ये या कायद्यामुळं एकाही व्यक्तीला सजा झालेली नाही. हा कायदा पूर्णपणे कुचकामी ठरलेला आहे, ज्याच्यामुळे अन्नामध्ये भेसळ होते, दुधामध्ये भेसळ होते आणि औषधा औषधे म्हणजे मेडिसिन याच्यामध्ये सुद्धा भेसळ होते. या भेसळीच्या विरोधात कडक कायदा करावा अशा प्रकारची विनंती प्रधानमंत्री महोदयांना मी करणार आहे.
अण्णा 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 dhananjay munde मात्र नाही आहेत.
या
dhananjay munde
आज केवळ धनंजय
काल कराड
परळीत गेलेले आहेत.
मुंडे नाहीये.
समर्थकांकडनं परळीमध्ये बंदचं आवाहन करण्यात आलं,
त्याने मेटकरी असं म्हणाले की तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे dhananjay munde तातडीने परळीला
हो, गेले असतील तिथे काही, म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील.
पण
गेले.
पण कराड
तुम्ही बीडच्या
मोक्का अंतर्गत
समर्थकांकडनं काल जे केलं गेलं, कराड समर्थकांकडनं काल जो परळी बंदचा आवाज देण्यात आला ते कितपत योग्य आहे?
कायदा सुव्यवस्था.
कारण कायदेशीर प्रक्रिया घडत असताना अशा प्रकारची भूमिका घेणं.
नाही, आता याच्या ही सुद्धा नाविन्यपूर्ण योजना आहे ना, की आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे?
हम्म हम्म हम्म
नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पाडेल.
हम्म
इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है, म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगावं.
या दुर्घटनेनंतर राष्ट्रवादीची
अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आकाचे आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात.
या दुर्घटनेनंतर
साहेब, अखेर.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केलाय,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केलाय.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही. वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का?
हम्म हम्म
दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का?
हो.
तुम्हाला पटत असले तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे. बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो, मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना, कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना. ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे. मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नाही, वाल्मिक कराडांच्या पत्नीने तुमच्यावरती आरोप केला की तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुमची धडपड चालू आहे.
हे बघा, एक एक मिनिट ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही. मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचे तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधानमंडळाचंच काम करील.
Walmik कराडवरती मकोका गुन्हा दाखल करण्यात आला तेव्हा त्यांच्या घरातील लोकांनी आंदोलन केलं. काही कार्यकर्त्यांनी नाईन्टी पिऊनच पोलीस स्टेशनसमोर अंगावरती पेट्रोल ओतून घेतलं. हेच लोक जे अंगावरती पेट्रोल ओतून घेताय, नाईन्टी पिऊन तमाशा करताय आणि वाल्मिक कराड त्यांच्या पत्नी आणि आई जेव्हा सरपंचाची हत्या झाली तेव्हा त्यांच्या हत्येबद्दल एकही शब्द बोलले नाही किंवा एखाद्या आंदोलनामध्ये कधीही सहभाग केला नाही. कारण की स्वतः ते तोंडाने सांगतात आम्ही वंजारी समाज, आम्हाला टार्गेट केलं जात आहे. पण आज जेव्हा कुटुंबावरती वेळ आली तेव्हा त्यांच्या घरातील लोक दुसऱ्यावरती आरोप करायला लागले. एखाद्या घरातील व्यक्तीची एवढी निर्घृणपणे हत्या केली त्याबद्दल त्यांना काही वाटत नाही. साधारण व्यक्तीकडं एक हजार पाचशे करोड रुपयाची संपत्ती येणार कुठून? वाल्मिक कराड कोणता आमदारही नाही, खासदारही नाही आणि कोणता नेताही नाही, तरी पण एवढी मोठी संपत्ती कमवली कसं काय?